गटनेतेपदी जितेंद्र आवाड शरद पवारांच्या राष्ट्रवादीत रोहित पाटील हानं उत्तम जाणकारांनाही मोठी संधी मुंबई राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नवनिर्वाचित आमदारांची आज मुंबईत बैठक संपन्न झाली या बैठकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार एन सी पी पक्षाचा गटनेता म्हणून जितेंद्र आवाड यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे तर दिवंगत नेते आर आर पाटील यांचे सुपुत्र व देशातील सर्वात तरुण आमदार असलेला रोहित, पाटी आली कमी रोहित पाटील यांना मुख्य प्रतोत्पाद आहे तसेच आमदार उत्तम जानकर यांना देखील प्रतोत्पादित कार्यभार देण्यात आले आहे विधिमंडळ पक्षाच्या अनेक नेत्यांबाबत आज निर्णय झाला नाही दरम्यान शिवसेना ठाकरे गटाच्या आमदारांची पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या सोबत बैठक पार पाडली होती या बैठकीत भास्कर जाधव यांची विधानसभेतील पक्षाचे गटनेते म्हणून निवड करण्यात आली तर सुनील प्रभू यांना पुन्हा एकदा पक्षाचे प्रदोद बनविण्यात आले आहे तर आदित्य ठाकरे यांची विधीमंडळ पक्षनेतेपदी निवड करण्यात आली आहे